महाराष्ट्रात मीटर रीडर्स गेल्या वीस वर्षापासून विद्युत महावितरणामध्ये मीटर रीडिंगचे काम करीत आहे. पण आता नवीन स्मार्ट मीटर आल्याने मीटर रीडर्सवर उपासमारीची पाळी येत आहे. त्या अनुषंगाने मीटर रीडर युनियनने आपला मोर्चा अधिवेशनावर वळविला आहे. त्यामुळे एकोणीस, वीस, एकवीस डिसेंबर असे तीन दिवस उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील वीस हजार मीटर रीडर्स नागपूर हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चा काढणार आहे, असे मीटर रीडरचे युनियनचे अध्यक्ष रमेश सांगळे यांनी स्पष्ट केले. स्मार्ट मीटरने स्मार्ट मीटरमुळे वीस वर्षापासून कार्यरत असलेले मीटर रीडर यांच्यावर उपासमारीची पाळी येत असल्यामुळे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार. तर महाराष्ट्रातील वीस हजार मीटर रीडर्स बेरोजगार होऊ नये यासाठी शांततेने उपोषण करणार. कारण महागाईच्या काळामध्ये कुटुंबाचे भार वाढत चालले असून मीटर रीडर यांना बेरोजगार न करता त्यांना योग्य काम देण्यात यावे याकरिता उपोषण करणार आहे.
आम्ही या ठिकाणी सर्व जमलेले मीटर रीडर बांधव नागपूर अधिवेशनामध्ये या ठिकाणी आमच्या तीन दिवसीय उपोषण आम्ही घेत आहोत आणि भविष्यामध्ये येणाऱ्या आमच्या सर्व मीटर रीडर बांधवांवर जो काळ आहे तो प्रीपेड मीटर या सरकारच्या माध्यमातून लागणार आहेत आणि त्याच्या विरोध म्हणा किंवा आम्हाला रोजगाराचं साधन कशा पद्धतीने आम्हाला हे सरकार देत आहे त्याच्यासाठी आम्ही इथं सगळे मीटर रीडर बांधव पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून एकजूट झालेलो आहोत आणि सर्वांना साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार या सरकारकडून आम्हाला देण्यात यावं ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि त्याचबद्दल सांगायचे म्हटले तर समोर आम्हाला जे कंत्राटी कामगारांना समाविष्ट करून घ्यावे या महावितरणमध्ये आणि तसेच आम्हाला सर्वांना जे P F E S I आहे त्याबद्दलही सर्व आमच्या या मीटर रीडर बांधवांना ही जे मूलभूत गरज आहे ती या सरकारच्या माध्यमातून आम्हाला मिळावी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व बांधव एकजूट झालेलो आहोत.
मीटर रीडर संघटनेचा, मीटर रीडर संघटनेचा.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है,
हम सब एक है। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.